तर गद्दारी कोण करू शकतं? विश्वासघात कोण करू शकतं? केसांना गळा कोण कापू शकतं? तर तेच करू शकतात की जी माणसं आपल्या जवळची असतात, जी माणसं आपल्या विश्वासातली असतात, ज्यांच्यावर आपण विश्वासानं काही ना काही जबाबदारी टाकतो, तीच माणसं गद्दारी करू शकतात, तीच माणसं विश्वासघात करू शकतात आणि तीच माणसं तुमचा केसानं गळा कापू शकतात. कारण केसानं गळाच कापायचा आहे तर ती माणसं तुमच्या अगदी जवळची असली पाहिजे. तुमच्या जवळचा वावर असल्याशिवाय किंवा तुम्ही स्वतःहून गळा त्याच्या हातात दिल्याशिवाय तो केसानं कापता येऊ शकत नाही. आणि म्हणून सध्या राजकारणामध्ये केसानं गळा कापण्याची जी काही प्रवृत्ती आहे ती प्रचंड वाढलेली आहे. सध्या राजकारणामध्ये अनेक फंडे येत आहेत, म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये बदल होत आहेत, नवीन प्रभाव येत आहेत. तर राजकारण तरी त्याला कसं अलिप्त आहे? त्याच्यामुळे राजकारणातही काही नवीन फंडे येत आहेत. अर्थात ते तुम्हाला मला रुचणार नाही, पण शेवटी ज्या त्या काळाची गरज असते आणि तुम्ही संपूर्ण आदर्शवादी माणसं या जगात राहतात असं समजू शकत नाही, किंवा संपूर्ण आदर्शवाद अशक्यच असतो. आपण सुंदर कल्पना करू शकतो, अपेक्षाही करू शकतो की ह्या जगातली सारी माणसं आदर्श असावी, पण असं असू शकत नाही. म्हणून राजकारणामध्ये येणारी माणसंही संपूर्ण आदर्शवादीच असतील असं नाही. आणि ह्या जगात सर्वात मोठं काय असेल तो आहे स्वार्थ. धर्म, जात, देश, प्रांत, भाषा हे भेद आपल्याला सांगितले जातात, हे भेद आपल्यामध्ये पाडले जातात आणि सारं कृत्रिम आहे. पण माणूस फार अपमतलबी असतो, तो फार स्वार्थी असतो. स्वार्थापेक्षा या जगात काहीच मोठं नाही. तुम्हाला ती माकडीची गोष्ट माहीत आहे? हौदामध्ये माकडी नसते, तिचे पिले पण असतात. आणि जेव्हा त्या हौदामध्ये पाणी सोडलं जातं, जो हौदात पाणी सोडल्यानंतर जसं जसं पाणी वाढत जाईल तशी तशी माकडीन ते तिची काही लेकरं आहेत, पिलं आहेत, ती कडेला, काखेला, खांद्यावर घेते. पाणी वाढतच जातं तेव्हा ती पिलं आपल्या डोक्यावर घेते. पुन्हा पाणी वाढत जातं, पाणी नाका तोंडात जायला लागलं नंतर ती एक पिल्लू आपल्या पायाखाली घेते आणि त्या पिल पाया त्या पिल्लावर उभी राहते. अजून पाणी वाढत जातं तेव्हा ती दुसरं पिल्लू दुसऱ्या पायाखाली घेते.
आणि शेवटी अजून पाणी वाढतं तेव्हा दोन्ही पिल्लाच्या वर ती उभी राहते आणि आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे प्रत्येक माणसाला आपला जीव प्रिय असतो, प्रत्येक जीवालाच आपला जीव प्रिय असतो. आणि त्याच्यामुळं राजकारणामध्ये जे काही घडत आहे ते स्वार्थातून घडत आहे. आता आपण अनेकदा असं म्हणतो की राजकारणामध्ये तत्व, विचार यांना आता फारसं काही महत्त्व राहिलेलं नाही. कुठलाच पक्ष आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहिलेला नाही. तर राजकारणामध्ये एक सत्ता आणि सत्तेमधला जो काही वाटा आहे, सत्तेमधून येणारे जे काही अधिकार आहे, सत्तेमधून जो काही मलिदा येणार आहे, त्या मलिदाचा भागीदार होण्याची स्पर्धा सध्या सर्व राजकीय लोकांमध्ये सुरू आहे. याला कुठल्याच पक्षातील लोक अपवाद असायचं काही कारण नाही. आणि त्याच्यामुळं आत्ताचं जे काही राजकारण आहे तेच मुळात अप्रामाणिकपणावर आधारलेलं आहे. मला फार दुःख वाटतंय की राजकारणामध्ये अप्रामाणिक जी माणसं आहेत तीच माणसं तुम्हाला पुढं गेलेली दिसतील. म्हणजे लबाड बोलणं, अप्रामाणिक राहणं आणि लबाड बोलण्याचं कौशल्य हस्तगत करणं हे राजकारणाचं कौशल्य झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं माघारीचा फंडा आणि बिनविरोधीचा झेंडा हे सध्या राजकारणामध्ये सुरू आहे. सातत्यानं सांगितलं जातं की तुम्हाला तुमचे लोक सांभाळता येत नाहीत, तुम्हाला तुमचे लोक आवरता येत नाहीत, तुम्हाला तुमचे लोक धरून ठेवता येत नाहीत, तुम्हाला तुमचे लोक विचाराशी बांधून ठेवता येत नाही. म्हणजे थोडक्यात जी लोक ज्याच्यापासून गद्दारी करून जातात तेव्हा त्याला हिनवलं जातं की तुला तुझी माणसं सांभाळता आलेली नाही. तर खरं कारण ते नसतंय. आणि मुळात राजकारणाचा उद्देश जर सत्ता आणि पैसा असेल तर तुम्हाला जर पैसा भेटला त्यासाठी तर राजकारण करायचं, तर मग निवडणुका कशासाठी लढायच्या? एक नगरसेवक होऊन जर तुम्हाला दहा कोटी मिळणार असतील आणि त्याच्यामध्ये फार रिस्क आहे. दहा कोटी मिळवण्यासाठी तुम्हाला दोन कोटी खर्च करायचे, ते खर्च खर्च न करताही तुम्हाला जर पाच कोटी मिळत असतील तर निवडणुका लढायच्या आणि पुन्हा सत्तेच्या बाजूला बसता येत आहे.
खोटे नाटे सन्मानही करून घेता येतील. इतकं सोपं तंत्र आहे. राजकारणाचे उद्देश सत्ता आणि पैसा असल्यामुळं तुमच्या विचारधारेला काहीच महत्त्व नाही आहे, तुमच्या जनसेवेला काहीच महत्त्व नाही आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सत्ता आहे, तुम्हाला पैसा आहे, हे अनसाय जर भेटत असतील तर साहजिकच माणसं त्याकडे आकृष्ट होत आहेत. म्हणजे ज्या पक्षाची माणसं फुटतायत त्या पक्षाचा हा पराभव नाही आहे, आणि जी पक्ष दुसऱ्या पक्षाची माणसं पळवतो आहे, उमेदवार पळवत आहे, त्यांचा हा विजय नाही आहे. हा पराभव आपल्या भारतीय लोकशाहीचा आहे आणि हा विजय एक आसुरी प्रवृत्तीचा आहे की चांगला आणि वाईट आपल्या मनामध्ये जे द्वंद्व चालू असतं त्यातली जी वाईट प्रवृत्ती असते तिचा हा विजय आहे. आणि त्याच्यामुळं राजकारणामध्ये ह्या सारी गोष्टी घडणार आहेत. आता मला तर भीती वाटते आहे की ह्याच्यापेक्षाही भयंकरपणे राजकारण अजून घडू शकतं किंवा ते आपल्याला पाहावं लागणार आहे. म्हणजे कधी कधी निवडणुका न होताच काही उमेदवार आणि काही सत्ताचे केंद्र आहेत ते जाहीर होतील आणि जेव्हा तुमचा मतदानाचा अधिकार आहे तोच हिरावला जाईल तेव्हा त्या देशातल्या लोकशाहीला इतकंसं महत्त्व राहत नाही. म्हणजे आपण आपली लोकशाही जगामध्ये एक नंबरची आहे असं सातत्यानं बोलतो आणि त्याचा डांडोराही पिटवतो, कारण माझ्या देशाची लोकशाही जगामध्ये एक नंबरची लोकशाही आहे हा मला अभिमानही वाटतो. पण जेव्हा ह्या लोकशाहीमधले जे काही नवीन प्रवाह येत आहेत, जे काही पांडे पडत आहेत, त्याची मला चिंताही वाटते. आणि खरंच अशा पद्धतीनं लोकशाही जर होणार असेल, अशा पद्धतीनं लोकशाही मिरवली जाणार असेल तर मला या लोकशाहीची लाजही वाटू लागलेली आहे. तुम्हाला तरी अशा पद्धतीची लोकशाही कुठल्याच भारतीय नागरिकाला नको असणार आहे. कारण ह्या साऱ्या लोकशाहीचे, ह्या लोकशाही निवडणुकीचे जे काही तंत्र आहेत, जे काही फंडे आहेत, त्या फंड्यांची आम्हाला भारतीय आहोत, आम्ही भारतीय लोकशाहीचे एक समर्थक आहोत म्हणून लाज वाटू लागलेली आहे. राजकर्त्यांना लाज वाटण्याचं काहीच कारण नाही, कारण त्यांची टार्गेट फिक्स आहे. सत्ता, पैसा, पैसा सत्ता, सत्यातून पैसा, हे दुष्टचक्र आहे आणि या दुष्टचक्रामध्ये आपली लोकशाही सापडलेली आहे.
आणि जेव्हा भारतीय नागरिक लोकशाही शिक्षणाने जागृत होईल आणि सर्व व्यवस्था लाथाडून देईल तेव्हाच काहीतरी लोकशाहीच्या बाबतीत चांगलं घडेल आणि खऱ्या अर्थानं लोक ह्या देशाचे राजे होतील. नाहीतर मतदार राजा हा फक्त नावापुरता राहील आणि आपले जे काही भारतीय नागरिक आहे आणि त्याच्यावर जे काही मतदार राजाची झूल आहे ती फक्त झूल राहील आणि ते फक्त बेगड राहील. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा.